मंडळी नमस्कार, जीएम न्यूज मध्ये तुम्हा सर्वांचं अगदी मनापासून स्वागत. आपण सध्या बघतो आहे की दिवसेंदिवस जे आहे अपघातांचं प्रमाण दिवसेंदिवस वाढत चाललेलं आहे. छोटे मोठे ऍक्सिडेंट आपण रोडनी बघत असतो आणि त्यामध्ये जीवाचा धोका सर्वात जास्त आपल्याला बघायला मिळतो. अपघात हे का बरं होत आहेत, याच्यावरती आपण आळा घालण्यासाठी काय करू शकतो, कुठले असे नियम आहेत जे आपण कटाक्षाने पाळले गेले पाहिजेत, ज्यामुळे आपल्या जीवाला धोका नसला पाहिजेत आणि त्यांना आपले जीवनही सुरक्षित राहील, याविषयीच आज आपण चर्चा करणार आहोत. मी आज आलेली आहे कावलकर हॉस्पिटल अमरावती येथे.
गेली आठ वर्ष झाली आहेत कावलकर हॉस्पिटलला. दोन हजार सोळा पासून इथले जे संचालक आहेत डॉक्टर विवेकजी कावलकर सर इथे सेवा देत आहेत. काय अ, त्यांनी आतापर्यंत सेवा दिलेली आहे, त्यांचे अनुभव काय सांगता आहेत आणि आपला आजचा जो विषय आहे तो म्हणजे अपघात व त्यांची कारणे आणि त्यासाठी आपण आळा घालण्यासाठी काय करू शकतो, कुठल्या गोष्टींची आपण खबरदारी घ्यायला पाहिजेत, या सगळ्या विषयांवरती आज आपण चर्चा करणार आहोत. डॉक्टर विवेक कावलकर सर आज आपल्यासोबत उपस्थित आहेत. ऑर्थोपेडिक सर्जन असून त्यांनी त्यांचे पोस्ट ग्रॅज्युएशन आणि एम एस ऑर्थो पुण्याच्या नामांकित शासकीय वैद्यकीय महाविद्यालय बी जे मेडिकल कॉलेज येथून पूर्ण केलेले आहे.
आणि त्याचबरोबर ठाण्यामध्ये सुद्धा त्यांनी प्रायव्हेट प्रॅक्टिस केलेली आहे. अधिक काही चर्चा आज आपण त्यांच्याशी करणारच आहोत. सर्वात आधी डॉक्टर विवेकजी कावलकर सरांचं आपला जीएम न्यूज मध्ये आपण स्वागत करूयात. सर, खूप खूप स्वागत आहे तुमचं आमच्या या चॅनलमध्ये.
Thank you
जसं की आठ वर्ष झाली आहे तिथे सेवा देत असताना अमरावतीकरांसाठी अमरावतीकरांसाठी आपण सेवा दिलेली आहे एक ऑर्थोपेडिक डॉक्टर म्हणून. सर, मला ऐकायला आवडेल की जेव्हा दोन हजार सोळा मध्ये आपण कावलकर हॉस्पिटलची सुरुवात केलेली होती, ही सुरुवात एकंदरीत कशी राहिलेली होती, काय परिस्थिती होती त्यावेळेला, अपघात होण्याचं कारण काय होतं त्यावेळेला, किंवा आजची जी परिस्थिती आपण गांभीर्याने बघतो आहे ती कशा प्रकारे आपण बघतो आहे, काय अनुभव सांगतायत आपण, काय सांगाल?
thank you very much. Gajar Maharashtracha महाराष्ट्राचा गजर असाच व्हावा आणि दिवसागणिक वृद्ध वृद्धिंगत व्हावा ही माझी शुभेच्छा.
हम्म. Thank you sir. Thank you sir, thank you so much. Thank you sir.
तर आपण सर्वात आधी हे बघतो की दोन हजार सोळापासनं माझं हॉस्पिटल मी सुरू केलं.
Yes.
Amravati is a mid size township आणि मला मेट्रो सिटीचा आणि लहान गावांचा सगळ्याच गोष्टीचा अनुभव असल्यामुळे
हम्म हम्म हम्म
अमरावती सारखं बेस्ट शहर सध्या तरी नाही.
हम्म बिलकुल खरं.
आणि ट्रॅफिकचे प्रॉब्लेम म्हणा किंवा मग ट्रॅफिक जामचे मुळे निर्माण होणारे प्रॉब्लेम हे अमरावती सिटीमध्ये नाही.
हम्म हम्म हम्म
त्यामुळे आणि Amravati is my native place, त्यामुळे मी अमरावती प्रिफर केलं.
okay, छान. बर.
खूप दिवसापासून अमरावतीमध्ये यायची इच्छा होती, पण दोन हजार सोळा साल उजाडलं.
हम्म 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 हम्म
त्याआधी मी ठाण्यामध्ये होतो.
बर.
भरपूर प्रकारचं ट्रॅफिक उपभोगलं आम्ही, ट्रॅफिक जाम उपभोगलं आणि तो अनुभव गाठीशी बांधून मग अमरावतीत आलो.
हम्म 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 हम्म. बिलकुल, नक्कीच. आणि अमरावती सारखं सुंदर शहर आपल्या विदर्भात शोधूनही सापडणार नाही. अतिशय सुंदर असे रस्ते पण सुंदर झालेले आहेत. सगळ्या काही गोष्टींची सुविधा अमरावतीमध्ये आपल्याला बघायला मिळते आहे. सर, कावलकर हॉस्पिटल याकडे मी वळणार आहे आता. कावलकर हॉस्पिटल येथे कुठल्या आजारांवरती आपण ट्रीटमेंट करीत आहात त्यावेळेस त्याबद्दल मला संक्षिप्त रूपाने थोडंसं आन्सर द्या.
Kawalkar Hospital is a single speciality hospital, म्हणजे we cater only orthopedic patients आणि जिथे म्हणजे ऑर्थोपेडिक ट्रॉमा म्हणजे फ्रॅक्चर ॲक्सिडेंटचे पेशंट्स असतात.
बरं. okay. येस.
त्यासोबतच कोल्ड ऑर्थोपेडिकमध्ये जॉईंट रिप्लेसमेंट, आर्थ्रोस्कोपी आणि स्पाईन सर्जरी हे सगळं आमच्याकडे होते.
हम्म हम्म बरं.
आमच्याकडे अत्याधुनिक पद्धतीचं ऑपरेशन थिएटर आहे, well equipped private A C rooms आहेत.
okay. बरं.
आणि सोबतच बाकीच्या ज्या अलाइड सर्व्हिसेस, फिजिओथेरपी वगैरे हे सगळं आमच्याकडे आहे.
हम्म. बर बर
त्यामुळे orthopedics related everything is having at our setup.
बिलकुल सर. आता ज्या काही विज्ञानाचं युग येतोय असं आपण म्हणतो आहे आणि आधी आपल्या घरामध्ये एक आजीबाईचा बटवा असायचा, त्या बटव्यामधनं आपल्याला औषध एक दिलं जायचं आणि आपण बरं सुद्धा व्हायचो. आज त्याच बटव्याची जागा डॉक्टर्सनी घेतलेली आहे. आपल्याला जरी काही झालं तर आपण स्पेशल डॉक्टर्सला जास्त प्राधान्य देतो आहोत. जसं आपण ऑर्थोपेडिक सर्जन आहात, म्हणजे हाडांचे डॉक्टर आहात, अशा स्पेशालिटी जी आपली झालेली आहे ती कुठनं झालेली आहे आणि आणखीन आपण कुठल्या कुठल्या जागांहून आपण नवीन नवीन काय गोष्टी शिकला आहात त्याबद्दलही मला ऐकायला जरूर आवडेल.
हां, माझं specialization is from the B J Medical College, one of the most prestigious government institute in the medical education.
Yes, Okay.
आणि त्यानंतर I was I am practicing at the various places with all the experience in the trauma, joint replacement आणि स्पाईन.
हम्म हम्म हम्म
आणि तोच एक्सपिरियन्स आज मला इथे कामी येतोय आणि त्याच्याच यांनी अनुषंगाने मी इथे प्रॅक्टिस करतोय.
बिलकुल. हम्म. सर, आता आजचा जो आपला विषय आहे, मी सुरुवातीलाच बोलले आहेत की अपघात हे का बरं होत आहे, त्याला आळा घालण्यासाठी आपण काय करू शकतो. आपण एक ऑर्थोपेडिक डॉक्टर आहात, भरपूर काही केसेस आपल्याकडे सुद्धा येत असतील. गांभीर्य स्वरूप आपल्या जीवाला धोका निर्माण झालेला आहे. कुठल्या छोट्या छोट्या गोष्टी आहेत ज्या आपण पाळल्या पाहिजेत कटाक्षाने, जेणेकरून आपल्या जीवाला धोका होणार नाही, काय सांगाल?
अपघात हा एक फार मोठा सामाजिक प्रश्न निर्माण होत आहे.
हम्म
ऍक्च्युली एकीकडे आपण विकासाची कामे करतो, विकासाची कामे, आणि प्रत्येक वेळी विकास म्हणजे रस्ते बांधणी, पूल बांधणी, ह्याच हे एक आपण ठरलेलं पॅरामीटर आहे की आधी रस्ता छोटा असतो, मग प्रशासनाला वाटते की हा छोटा पडतो तर मग आता त्याला ब्रॉडनिंग होते, रोड वाईडनिंग करते, रोड वाईडनिंग करते.
हम्म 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 कसं करता येईल, मोठं करता येईल, ऍडव्हान्स कसं करता येईल. येस.
मग रोड वाईडनिंग झाल्यानंतर मग त्यांना कळते की आता अजून छोटा पडतो हा रहदारीला, मग तो रस्ता मधून खोदला जातो कारण की त्यात फ्लायओव्हर बनवायचा असतो.
हम्म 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 येस.
मग फ्लायओव्हर बनवल्यानंतर मग काही दिवसानंतर परत प्रशासनाला वाटते की this is not enough, मग they again start digging the that newly built road for the metro.
हम्म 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 बिलकुल. आणखीन काय कर
मग अशा प्रकारे दहा दहा वर्ष तिथे रस्त्याचं डेब्रीज बाजूबाजूला पडलेलं असते आणि प्रत्येक वेळी त्याच्यामुळे ऍक्सिडेंट होतातच.
हम्म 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 येस.
आणि दुसरी गोष्ट म्हणजे की सरकार ज्याप्रमाणे ज्या स्पीडने नवीन रस्ते बांधतात किंवा आधुनिक प्रकारचे जसे एक्सप्रेस वे आहे, समृद्धी हायवे आहे, मुंबई पुणा हायवे आहे, जिथे म्हणजे specific number of vehicles are only allowed, म्हणजे specific type of vehicles are allowed.
हम्म. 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 हम्म, हम्म, हम्म. बिलकुल, बिलकुल. Yes, yes.
म्हणजे या समृद्धी हायवेवर तुम्हाला ट्रॅक्टर्स किंवा three wheelers, they are two wheelers, they are not allowed.
हम्म, हम्म, हम्म.
Only high speed vehicles are allowed.
Yes.
पण परंतु त्याच्यासोबत आपल्या समाजामध्ये
हम्म.
वाहतुकीच्या नियमाबाबत म्हणजे नियमाबाबत जागरूकता आहे, पण ती पाळण्याबाबत बिलकुलच जागरूक नाही, बिलकुल नाही.
जागरूकता नाही, अवेअरनेस अजिबातच नाही. येस.
तुम्ही एका सिटीमधून दुसऱ्या सिटीमध्ये कुठल्या हायवेने जात असताना बारकाईने येणाऱ्या गावांकडे लक्ष द्या.
हम्म. हम्म.
जसं गाव अप्रोच होते तसं कोणीतरी रॉंग साईड तुम्हाला दिसणार.
हम्म. रॉंग साईडने चालताना दिसतस.
रॉंग साईडने जाणं, ट्रिपल सीट जाणं हे म्हणजे नित्याचं झालंय.
हम्म. हम्म, हम्म, हम्म. उल्लंघन करते नियमांचं अक्षरशः.
आणि ट्रॅफिक नियमाचं उल्लंघन आपल्या घराजवळ, आपल्या शहरामध्ये आपण जे करतो त्यांना असं वाटतं की हे माझंच गाव आहे, हे गाव माझं आहे, त्याला असं वाटतं की माझं अंगण आहे, इथं मी कसंही चाललो तरी चालतंय.
हम्म. ते काही पण केलं तरी चालेल. येस, येस. काही पण करू शकतो. हम्म.
आणि ही सवय नंतर मग तो हा जो माणूस फोर व्हीलर घेऊन निघतो तो समृद्धीवर पण असाच वागतो.
हम्म. बरोबर.
आणि he invite the major trauma, he invite major accident.
ते खूप महाग पडतं. Yes.
आजकाल ऍक्सिडेंटमध्ये असं होते की आजकालचे ऍक्सिडेंट आणि जुन्या काळचे जे ऍक्सिडेंट दोघांमध्ये खूप तफावत आहे.
खूप डिफरन्स आहे, खूप टफ आहे.
कारण की आजचे आजचे जे काही सगळे अपघात आहे ते हाय व्हेलॉसिटी ट्रॉमा निर्माण करतात.
हम्म. हम्म, हम्म, हम्म.
प्रत्येकाची स्पीड शंभर, दीडशे, सव्वाशे ह्या स्पीडनी ठोकर लागलेले, त्यामध्ये सापडलेली, तुम्ही एक इमॅजिन करा की त्यामध्ये सापडलेलं ह्युमन बॉडी, त्याची हालत काय होत असेल.
हम्म. खरंच.
He get multiple injury, म्हणजे त्याला डोक्याला इंजुरी असते, चेस्टला इंजुरी असते, ॲबडॉमिन इंजुरी असते, मल्टिपल फ्रॅक्चर्स असतात.
हम्म. हम्म, हम्म, हम्म.
जुन्या काळामध्ये असं नव्हतं होत. जुन्या काळी लोक बैलगाडीवरून पडायचे, सायकलवरून पडायचे किंवा राजदूत बजाज सुपरवरून जी चाळीसच्या स्पीडच्या वर जातच नव्हती, त्यामुळे त्यांना सिंगल बोन इंजुरी एक कॉमन होतं.
काहीच होत नव्हतं तरी पण. हम्म.
आता मल्टिपल इंजुरी झाली, जीवावर म्हणजे जीव अगदीच धोक्यात जातो तुमचा एक वेळा अपघातात सापडले की, आणि त्यामध्ये भयंकर पैसा लागतो.
हम्म, हम्म. बिलकुल. येस. हम्म.
अशा मल्टिपल इंजुरी झालेल्या पेशंटला वाचवायचं म्हणजे कधी कधी त्यांचं पूर्ण घर बर्बाद होते आणि त्याला लाखोनी पैसे लागतात आणि प्रत्येकाला आशा असते की आपला पेशंट वाचेल म्हणून.
खरंच होतंय सर, खूप गंभीर संकटाची बाब. हम्म. हम्म.
बऱ्याचदा संपूर्ण पैसे जाऊन सुद्धा पेशंट हाती लागत नाही.
तेच ना.
त्यामुळे वाहतुकीचे नियम पाळणं, ते दोन हजार लोकवस्तीचं गाव असो की वीस लाखाचं गाव असो की पन्नास लाखाचं, पण वाहतुकीचे नियम हे प्रत्येकाने पाळले पाहिजे.
हम्म. हम्म, हम्म. हम्म. पाळले गेलेलेच पाहिजेत.
ते तुम्ही टू व्हीलर चालवा, सायकल चालवा, मोटरसायकल चालवा की बैलगाडी चालवा, प्रत्येकाने पाळले पाहिजे.
हम्म, हम्म, हम्म. बिलकुल बिलकुल.
तर वाहतुकीच्या नियमाकडे लक्ष देणं, प्रशासनाने लक्ष देणं. प्रशासन फक्त, तो पोलीस फक्त थांबवतो, काय असेल ते निपटवतो आणि त्या गाडीला जाऊ देतो,
हम्म. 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 बिलकुल. आणि तो मग जसं वागायचं तसं तो वागतो.
असं होते.
तर सरांनी आपल्याला सांगितलेलं आहे की वाहतुकीचे जे नियम आपल्याला सांगितले गेलेले आहेत त्या नियमांचं आपण नक्कीच पा-, काटेकोरपणे पालन करायलाच पाहिजे. गाव कितीही लोकांचं असो, पण आपले जे नियम आहेत आपण त्यांना धरूनच गाडी चालवायला पाहिजे, जेणेकरून अपघात हे आपल्याला टाळता येतील. सर, आता अलीकडे आपण
आणि वाहतुकी दुसरं एक म्हणजे वाहतुकीचे नियम जर पाळले तर नियम पाळायची पण सवय अंगवळणी पडते.
हम्म. बिलकुल
आणि ते नियम पाळायची जर सवय अंगवळणी पडली तर तुम्ही बाकी तुमच्या जीवनामध्ये पण बाकीचे नियम पाळू शकता.
पाळू शकता, बरोबर.
तर हे वाहतुकीचे नियम बाकीच्या नियमाशी पण निगडीत राहतील.
निगडीत म्हणजे कनेक्टेड आहे कुठेतरी ते.
मग नाही, एक शिस्तबद्ध लाईफ तुम्हाला कुठेतरी जगता येईल.
<laughs> अच्छा अच्छा.
कुठेही म्हणजे वाहतुकीचे नियम जर पाळत असले तर तुम्ही कुठेही खाऊन खर्रा थुकणार नाही, पान थुकणार नाही, ते पण त्याच्यावर पण इफेक्ट येऊ शकतो.
बिलकुल. खूप सुंदर असा सल्ला सरांनी आता आपल्याला दिलेला आहे की जर आपण वाहतुकीचे नियम जर पाळत आहोत तर आपल्या जीवनाला पण आपण अ, सु-, अ, सुरक्षित करतो आहोत. आपला जे जीवन आहे ते कसं आपण, आपले जे रुटीन आहे ते कसं शि-, शिस्तबद्ध पद्धतीने आपण जगता येईल तेही आपल्याला वाहतुकीचे नियम हे शिकवत असतात. तर नियम पाळायलाच पाहिजे आपण, आपले जीवन असो का रस्ता असो, आपण आपल्या नियमांवरतीच चालायला पाहिजे. सर, अ, एक महत्वाचा आणखीन प्रश्न विचारावासा वाटतोय की एक महिलांच्या नात्याने एक प्रश्न विचारू इच्छिते. पंचेचाळीसच्या नंतर ज्या महिलांना गुडघे दुखी किंवा मग हाड ठिसूळ होणं या सगळ्या समस्यांना सामोरे जावं लागतं किंवा डिपेंडंट राहावं लागतं, दुसऱ्यांवरती अवलंबून राहावंसं लागत असतं, तर याला आपण काय करू शकतो किंवा मग ज्या काही महिला आपल्याला बघतात पंचेचाळीस एजच्या वरच्या, यांना काय सल्ला द्याल, काय मार्गदर्शन कराल?
हा एक ज्याप्रमाणे वाहतुकीच्या नियमाचा उल्लंघनाचा प्रश्न आहे, तसंच हा पण एक हे समांतर उल्लंघनच आहे.
येस,
कारण की प्रत्येकाला स्वतः सर्वात जवळचं जर कोणी असेल तर ते तुमचं शरीर आहे.
बिलकुल.
दुसरी गोष्ट म्हणजे त्यातल्या त्या त्या शरीरामध्ये असलेलं स्केलेटन जे आहे, म्हणजे बोन्स अँड जॉईंटची जी रचना आहे, म्हणजे it is like a chassis of the car.
हम्म. हम्म. Yes yes.
एका व्हेकलची चेसिस जशी मजबूत असली तर ते व्हेकल कुठं कोलमडत नाही, ते बंद पडत नाही किंवा त्याला रिपेअरिंगचा तेवढा खर्च येत नाही.
हम्म, हम्म. कोलमडत नाही, बंद पडत नाही. येस. हम्म, हम्म, हम्म.
पण या चेसिसकडे सगळ्यात जास्त दुर्लक्ष होते इथल्या स्त्रियांचं.
हम्म, हम्म. येस.
आपल्या मिड साईज सिटीमध्ये किंवा खेड्यागावामध्ये ही जी आपली समाज रचना आहे त्यामध्ये स्त्रियांचं महत्व, स्त्रियांचं जे काम आहे, म्हणजे त्यांना घालून देण्यात आलेलं जे काम आहे अलिखित नियमानुसार की तिने ते घर सांभाळायला पाहिजे, घरातल्या सगळ्या लोकांचं लोकांचा सांभाळ केला पाहिजे, त्यांच्या जेवणापासून तर सगळ्या गोष्टीचं त्याच्याकडे जबाबदारीने ते काम करतात आणि त्यामुळे स्वतःच्या शरीराकडे लक्ष द्यायचं हे हे विसरून जातात किंवा त्यांना कोणी सांगतच नाही.
हम्म. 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 येस. हम्म, हम्म, हम्म. आणि पूर्ण जबाबदारी तिची पार पाडली पाहिजे. येस. हम्म. ती विसरूनच जाते. वेळही भेटत नाही सर त्या सगळ्यांसाठी.
हं. मुलीचं लग्न होताना त्या मुलीला नेहमी ऍडवाइस केला जातो की बाई तू अशी वाग, तू सासरी गेल्यावर तशी वाग, हा तू असं स्वयंपाक करशील, हा असं वाग तसं वाग.
हम्म. हम्म, हम्म. बिलकुल. लाखो लोक सल्ले देणारे मिळतातच.
पण माझा एक सल्ला त्याच्यासोबत असा राहील, ते तर तसं वागच, त्यांनी तसं चांगलंच राहील, पण सोबत हा पण सल्ला आहे की तू स्वतःच्या आयुष्यात मधला रोजच्या दैनंदिन जीवनामधला एक तास स्वतःसाठी वापर आणि त्याच्यात तू व्यायाम कर.
येस. शरीराकडे दूर. हम्म, हम्म, हम्म. बिलकुल.
कारण की आपली ही पूर्ण संस्कृती, समाज व्यवस्था ही खूप रिलिजियस होत चाललेली आहे, धार्मिक होत चाललेली आहे आणि आपल्याकडे स्पोर्ट्स कल्चर नाही आहे, स्त्रियांमध्ये स्पोर्ट्स पार्टिसिपेशन नाही आहे तेवढं.
हम्म. हम्म, हम्म, हम्म. येस. हम्म, हम्म. बिलकुल.
आजकाल तरी नवीन मुली बऱ्याचशा <clears throat> cricket म्हणा किंवा बाकी मैदानी खेळांकडे असतात, पण त्या तिथपर्यंतच.
हम्म.
बराचसा समाजातला जो नव्वद टक्के घटक आहे हा त्याच्यापासून वंचित असतो.
हम्म. वंचित आहे. बरोबर.
कारण की आपल्याकडे प्रशासनाने दुर्लक्षित भाग असतो, प्रशासनाने कधीच आपल्या स्पोर्ट्स कल्चर कधीच जपा जपलेलं नाही आहे.
हम्म. हम्म, हम्म.
We don't have the special lane for the bicycles.
बिलकुल. खरंच आहे.
सायकल चालवणाऱ्यासाठी स्पेशल लेन्स नाही.
रस्ता नाही, स्पेशल रस्ता
सायकल चालवायची असली तर तुम्ही स्वतःच्या जोखमीवर सायकल चालवावं लागते.
जोखमीवर चालवा, रिस्क असते खूप.
आमचे कितीतरी ऑर्थोपेडिक सर्जन सायकलिंग सोडली का? कारण की they met an accident, कारण की बाकीचे लोक येऊन धडकतात.
बापरे. ते आपण जरी व्यवस्थित चालत असलो तरी बाकीचे लोक धडक.
हा, त्यामुळे त्यामुळे आपल्याकडे स्पोर्ट्स कल्चर नाही. तुम्ही आपला आमच्या एरियामध्ये जर तुम्ही जर एक एक सर्वे केला दोनशे तीनशे मीटरच्या रेडियसमध्ये, तर तुम्हाला खूप जास्त धार्मिक स्थळ सापडतील, मंदिरं सापडतील, जिथं प्रत्येक जण जातो, तिथे जायलाच पाहिजे.
हम्म. हम्म. मंदिर सापडते. येस. हम्म.
हा, that gives the good meditation, spirituality.
Yes, yes. हम्म.
पण त्याच्या सोबत सोबत आजूबाजूला तुम्ही फाइंड आउट केलं असेल की एक पण ढंगाचं ग्राउंड नाही.
हम्म. ग्राउंड.
असं एक ग्राउंड नाही की जिथं तुम्ही त्या ग्राउंडला बघितल्याबरोबर तुम्हाला इथं बागडण्याचा, धावण्याचा असा काही उत्साह येईल, असे ग्राउंड नाही आहे.
हम्म, हम्म, हम्म.
आणि तसं ग्राउंड करायला इव्हन आपले लोकप्रतिनिधी पण त्यांची मानसिकता नाहीये.
बिलकुल. मानसिकता नाहीये.
बरोबर.
राजकीय त्याला म्हणजे पॉलिटिकल will नाही आहे, त्यामुळे हे कधी डेव्हलप झालेलं नाही.
हम्म. हम्म, हम्म,
त्यामुळे याची जबाबदारी ही प्रत्येकाची आहे.
हम्म. प्रत्येकाची आहे, लोकांची.
स्त्रियांमध्ये हा अक्षरशः ऑस्टिओपोरोसिस हा अगदी फोफावलेला आजार आहे, त्याची कल्पना नसते.
हम्म, हम्म, हम्म. बिलकुल.
ऑस्टिओपोरोसिस हा स्लो ग्रोईंग जसा कॅन्सर असतो तसा स्लो ग्रोईंग कॅन्सर प्रत्येक स्त्रियांमध्ये पंचेचाळीसाव्या वर्षानंतर होत राहतो.
हम्म. हळूहळू त्याचा त्रास मग जाणवतो.
खाली बसले की उठताना गुडघे दुखतात, पुढे वाकायचं असलं की मग कंबर दुखते, हा काही करायचं असलं मान मागे फिरवले तर मान दुखते, खांदे दुखतात.
हम्म, हम्म, हम्म.
हे सगळं ऑस्टिओपोरोसिसची रिलेटेड आहे.
हम्म, हम्म, हम्म.
हा आजार नाही आहे, ही दैनंदिन तुमच्या सेल्फ इंड्युस्ड
हम्म, हम्म.
लाईफस्टाईल डिसऑर्डर्स आहेत.
Yes, yes.
या ह्या बिलकुल टाळू शकतो आपण.
बिलकुल, बिलकुल. तर आपण अ, रोजचा एक तास आपल्या शरीराला द्यायला पाहिजे, स्वतःसाठी एक तास तरी महिलांनी स्पेशली द्यायला पाहिजे, जेणेकरून आपलं आयुष्य सुरक्षित राहील आणि आपलं शरीरही फिट आणि तंदुरुस्त राहील, जेणेकरून आणखीन चांगल्या प्रकारे आपण आपल्या घरादारांकडे, आपल्या मुलाबाळांकडे लक्ष देऊ शकू. सर, अ, यासोबत आणखीन एक प्रश्न विचारावासा वाटतोय की अमरावती अस्थिरोग तज्ज्ञ जी संघटना आहे त्याचे उपाध्यक्ष म्हणून आपण कार्यभार स्वीकारलेला आहे, त्या पदावरती आपण काम करीत आहात. काय ऍक्टिव्हिटीज राबवल्या जातात आणि यामध्ये काय अ, आपली संघटना काय कार्यरत आहे, काय काम करते आहे, काय सांगाल?
Amravati Orthopedic Association is the one of the best association we are having in the whole of the Maharashtra or probably in the country.
हम्म,
It is a very close knit association.
हम्म.
Uh, all the people from the Amravati district, they are uh, the member of the association and they work for the betterment of the orthopedic and the, the inter-colleague relationships.
Okay. हम्म, हम्म.
त्यामुळे आमच्या दोघां आमच्या जेवढे काही सदस्य आहेत प्रत्येक सदस्यांमध्ये कुठल्याच प्रकारची कटुता निर्माण होत नाही.
हम्म. ओके.
हा एकमेकांच्या बाबतीत कुठल्या प्रकारचं
मतभेद राहत नाही.
मत मतभिन्नता निर्माण होत नाही.
हम्म.
सोबत सोबतच
बरं.
एकमेकाला सहाय्य करून कधी पेशंटच्या केसच्या बाबतीत जर कोणाला काही डिफिकल्टी असते, प्रॉब्लेम असला तर ते कधी एकमेकाला कॉल करून निर्धास्तपणे त्याचा सल्ला घेऊ शकतात आणि ह्यानी पेशंटचंच भलं झालेलं आहे.
सपोर्ट करून. हम्म. हम्म. बिल-
ह्याच्यासोबत सोबत आम्ही पर्यावरणाच्या रिलेटेड बाकीचं काही ट्री प्लांटेशन,
वृक्ष लागवड.
सीड बॉल्स हे ते सगळं आम्ही प्रत्येक वर्षी हा उप उपक्रम राबवत असतो.
छान छान.
आणि प्रत्येक वर्षी चार ऑगस्टला आम्ही एम आमचा ऑर्थोपेडिक असोसिएशन डे मनवत असतो.
बरं.
So on that day we also give some free of charge services.
अरे वा, छान. तर चार ऑगस्टला ऑर्थोपेडिक डे म्हणून सर साजरा करीत आहात आणि अ, आपल्या हॉस्पिटलमध्ये पण याची सेवा आपण देत आहात सर, कशा प्रकारे ती?
हो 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 हो. अम, मी ज्यावेळेस जर काही विनामूल्य सर्जरी आम्ही कंडक्ट करतो.
बरं, नक्कीच सर.
हो
आता मला सांगाल की कावलकर हॉस्पिटलला घेऊन आणखीन काय स्वप्न आहेत, काय प्लॅनिंग्स आहेत हॉस्पिटलला घेऊन अमरावतीकरांसाठी स्पेशली, काय सांगाल आम्हाला?
हो आता याला जेवढ्या आता याच्या पुढे काही वाढवता येण्यासारखं आणि सिंगल स्पेशालिटी मधून त्याला मल्टिपल स्पेशालिटी हॉस्पिटल जी आता काळाची गरज होत चाललेली आहे, म्हणजे वेल इक्विप्ड, बाकी इंटेन्सिव्ह केअर वगैरे या सगळ्या गोष्टी पुढच्या येणाऱ्या भविष्यामध्ये आम्ही उभारण्याचा प्रयत्न करू.
कसं करता येईल? बिलकुल, नक्कीच. म्हणजे एकाच छताखाली सगळ्या सुविधा कशा मिळतील अमरावतीकरांना, त्याच्यावरती तुम्ही आता प्रयत्न करीत आहात. सर, खूप खूप धन्यवाद दिलेल्या सगळ्या सविस्तर माहितीबद्दल आणि आमच्या जीएम न्यूजला तुम्ही तुमचा अमूल्य वेळ, अमूल्य मार्गदर्शन केल्याबद्दल तुमचे खूप खूप आभार.
Thank you.
तर हे होते माझ्यासोबत डॉक्टर विवेकजी कावलकर सर. आपण बघितलेलं आहे की अपघात का बरं होतात, त्याला कारण काय असतात, त्याच्यावरती आपण आळा घालण्यासाठी काय करू शकतो. कावलकर हॉस्पिटल बद्दलही आपण बरीचशी माहिती सुद्धा घेतलेली आहे. तुम्हाला जर तुमच्या हाडांची ठिसूळता किंवा हाडांमध्ये प्रॉब्लेम्स आणखीन अशा प्रकारे काही पण तुम्हाला जर जाणवत असेल तर नक्कीच तुम्ही अमरावती येथील कावलकर हॉस्पिटलला भेट द्यावी, जेणेकरून तुमचे जे आयुष्य आहे तुम्ही आणखीन आनंदित जगू शकाल. तुम्हाला जर कावलकर हॉस्पिटलचा ऍड्रेस पाहिजे असेल तर खाली ऍड्रेस सुद्धा मेन्शन केलेला आहे, बाजूला नंबर सुद्धा दिलेला आहे. तुर्तास मी नेहा तुम्हा सर्वांची रजा घेतेय. बघत रहा गजर महाराष्ट्राचा.